नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दुर्गा मातेच्या साधनेत नवार्णव मंत्राला महामंत्राचे स्थान आहे. नवार्णव म्हणजे 9 अक्षरांचा मंत्र. या मंत्रामध्ये नवग्रहांना नियंत्रित करण्याची शक्ती आहे. हा महामंत्र इतर साऱ्या मंत्रांपेक्षा आणि स्तोत्रांपेक्षा श्रेष्ठ आहे. भगवती दुर्गेचे प्रामुख्याने 3 रूपे आहेत, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. या तिन्ही रूपांची साधना करण्यासाठी हा अतिप्रभावी असा बीजमंत्र आहे. त्याचबरोबर मातेच्या 9 रूपांचा हा एक संयुक्त मंत्र आहे, ज्याने 9 ग्रहांना शांत केले जाते. एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे 9 अक्षरांच्या या अति अद्भुत नवार्णव मंत्रामध्ये दुर्गा देवीच्या 9 शक्ती सामावलेल्या आहेत, ज्यांचा संबंध नवग्रहांशी आहे. इथे एम महासरस्वतीचा बीजमंत्र आहे, रीम महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे आणि क्लीम महाकालीचा बीजमंत्र आहे. मित्रांनो, नवार्ण मंत्राचे प्रथम बीज एम आहे. दुर्गा देवीची पहिली शक्ती माता शैलपुत्रीची उपासना केली जाते, ज्यामध्ये सूर्यग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे द्वितीय बीज रीम आहे. यामध्ये दुर्गा देवीच्या द्वितीय शक्ती माता ब्रह्मचारिणीची उपासना केली जाते. यामध्ये चंद्रग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे तिसरे बीज क्लीम आहे. दुर्गा देवीच्या तिसऱ्या शक्तीची माता चंद्रघंटाची उपासना केली जाते, ज्यामध्ये मंगळ ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे चतुर्थ बीज दुर्गा देवीच्या चतुर्थ शक्ती माता कुष्मांडाची उपासना केली जाते, ज्यामध्ये बुध ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. मित्रांनो, नवार्ण मंत्राचे पंचम बीज मुम आहे. दुर्गा देवीच्या पंचम शक्ती माता स्कंदमाताची उपासना केली जाते, ज्यामध्ये बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्ण मंत्राचे षष्ठ बीज डा यामध्ये दुर्गा देवीच्या सहाव्या शक्तीचे माता कात्यायनीची उपासना केली जाते, ज्यामध्ये शुक्र ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे सप्तम बीज ऐ आहे. दुर्गा देवीच्या सप्तम शक्ती माता कालरात्रीची उपासना केली जाते, ज्यामध्ये शनी ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती आहे. नवार्ण मंत्राचे अष्टम बीज वी आहे. दुर्गा देवीच्या अष्टम शक्ती माता महागौरीची उपासना केली जाते, ज्यामध्ये राहू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. नवार्ण मंत्राचे नवम बीज चय आहे. देवीच्या नवम शक्ती माता सिद्धिदात्रीची उपासना केली जाते, ज्यामध्ये केतू ग्रहाला नियंत्रित करण्याची शक्ती सामावली आहे. मित्रांनो, या त्रिशक्ती जगदंबा सर्वार्थ सिद्धी मंत्रात एक अशी अलौकिक ऊर्जा सामावलेली आहे, ज्याची तुलना अन्य कोणत्याही मंत्राशी करूच शकत नाही.
या मंत्रामध्ये हजारो गायत्री मंत्राची ऊर्जा सामावलेली आहे. हा मंत्र मारण, मोहन, वशीकरण, स्तंभन तथा उच्चाटन आदी क्षेत्रात पूर्ण प्रभावक आणि साऱ्या कालकुचक्रांचा नाशक आहे. साधक जेवढा या मंत्राच्या ऊर्जेने एकाकार होत जातो तेवढा तो प्रकृती सत्तेशी एकाकार होत जातो. या मंत्राचा उपयोग करून साधक आपल्या आध्यात्मिक जीवनात पूर्णता प्राप्त करू शकतो. मित्रांनो, नवार्ण मंत्राचे 108 वेळा जप दिवसातून किमान 3 वेळा केला पाहिजे. या मंत्रातील एक एक अक्षरांचा संबंध आदिमातेच्या एक एक शक्तीशी आहे. त्याचप्रमाणे एक एक शक्तीचा संबंध एक एक ग्रहांशी आहे. स्नान करून स्वच्छ होऊन हा मंत्र जप करणे उत्तम. सकाळी सूर्योदयानंतर, संध्याकाळी तिन्ही सांजेला अथवा रात्री 11 ते 1च्या दरम्यान या मंत्राचा जप करणे अतिशय उत्तम मानले जाते. पूर्व दिशेला मुख असावे, बसायला आसन घ्यावे, रुद्राक्ष माळेवर हा जप करावा. रोज एक माळ, 5, 11, 21, 51 माळा तुम्ही जपू शकता. प्रथम आचमन करून घ्यावे व हे रोज करावे. पहिल्या दिवशी आपण ज्या कार्यसिद्धीसाठी जप करत असाल त्याचा संकल्प करावा. नवमीच्या रात्री हवन करून घ्यावे. हा मंत्र नवरात्रीनंतर सुद्धा रोज एक माळ केल्याने किंवा ह्याचा 1.25 लाख जप केल्याने सिद्ध होतो. जीवनात कधीही याची 5 लाख जपसंख्या पूर्ण झाल्यावर त्यास ते जीवन सफल होण्याची प्रचिती नक्की मिळते. महासरस्वती, महालक्ष्मी, महाकाली या तिन्ही शक्तींची उपासना एकाच मंत्रात होते आणि संकल्प सिद्धी होते. सत्ययुगात मार्कंडेय ऋषींनी ह्या मंत्राचे अनुष्ठान केले आणि 700 श्लोक लिहून दुर्गा सप्तशती लिहिली. त्रेतायुगात श्रीरामाने अनुष्ठान केले, द्वापार युगात श्रीकृष्णाने केले आणि अर्जुनाला सुद्धा हे करण्यास प्रेरित केले. मित्रांनो, सर्व मंत्रांचा सर्वतोपरी सुमेरू आहे. या मंत्राचा जप केल्याने आपल्या कोणत्याही निगेटिव्ह शक्ती असतील तर निघून जातील आणि नसतील तरी त्या आपल्या अवतीभोवती दिसणार नाहीत. चहू बाजूंनी स्वतःचे रक्षण करण्यासाठी स्त्रियांनी हा मंत्र केलाच पाहिजे. स्वतः या मंत्राचे अनुष्ठान केले तर व्यक्तीच्या वाणीतून जे निघेल ते सत्य होते. नवग्रहांच्या कोणत्याही पीडेतून मुक्त होण्यासाठी या मंत्राची साधना केल्याने लाभ होतात. धनसंपदा, मानसन्मान, पदप्रतिष्ठेची प्राप्ती होते. आत्मविश्वास, बळ, साहस यात वृद्धी होते. शत्रू शांत होण्यासाठी सुद्धा या मंत्राचा जप केल्याने शत्रुपीडा दूर होते. कोणताही उत्कीर्ण आणि शापोद्वार या मंत्राला नाही. मंत्र शब्दकोशात मननी येते मंत्रायते, जे आपल्या आतल्या हृदयातून, मनातून आतल्या आवाजाने निघते ते मंत्र. तेव्हा जास्त विचार करू नये. नवरात्रीत रोज फक्त एक माळ तरी करावी. नवरात्रीनंतर सुद्धा रोज केले तरी चालेल आणि नंतर जसजशी याच्या शक्तीची अनुभूती येत राहील तशी तशी संख्या वाढवून याने आपल्या इतर शक्तींना जागृत करता येईल.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.